नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल, शेट नेहमी वडोद बाजाराला येतात. शेटपाशी जोडी उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत.
सहा सात पुरे कामाला चालू आहे.
एकदम कामाला चालू आहे, सहा सात गोरे. कोणत्या जातची शेडी?
खिलार.
खिल्लारे पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
यायची एक पाच सांगायची.
एक पाच सांगायची आपल्या सबस्क्रायबांसाठी.
पुरे गॅरंटी, गरीब एकदम.
पुरी गॅरंटीचे, गरीब शरीफ एकदम. तर काय किंमत ठेवली यांची?
एक पाच सांगायची.
एक पाच सांगायची आपल्या सबस्क्रायबांसाठी, कमी जास्त.
हे बी सहा सात, हे बी पुरे गॅरंटेड.
ही बी गॅरंटी दाखवून द्या.
पुरे कामाची ती एकदम गॅरंटी.
यांची पण गॅरंटी. तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर घ्या आपला 9096 900 198.
हां. हां. 98. मागून दाखवून द्या जोडी, खूप अशी चांगली जोडी व्हाईट कलरमध्ये. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असाल, शेट राजूर बाजार आणि वडोद बाजाराला नेहमी येतात. शेटपाशी जोडी होती, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहे. तर शेट नाव एक दोन दात, एक चार दात आहे.
चार.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
नागोरी गोरे गाडीला टांगायला चालू.
हे का नागोरी गोरे टांगायला आणि गाडीला चालू आहे. आणि कोणते नागोरी का?
नागोरी 85 सांगू राहिले, 75ला देऊन टाकू.
काय किंमत ठेवली यांची? 85 सांगू राहिले, 75ला देणं आहे. शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
87 66 85 34 30.
हां. 34 30. मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे.
हमेशा राहते आपल्याकडे नागोरी माळवी.
तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर ही शेतकऱ्याची जोडी, याच्याबद्दल आता आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेटी दाताला किती?
सहा सहा.
दोन्ही पण सहा सहा दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्याचे.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची शेती?
जिल्हा.
खिल्लार बैल पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
140.
140 किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
कमी जास्त करू.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
घ्या 7558 71 0 100.
हां. 0100. कुठले आपण?
फत्तेपूर.
फतेपूरचे शेट. मागून दाखवून द्या जोडी. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी आज वडोद बाजारमध्ये आलेलो आहे. शेटला तोडकत असून शेट राजूर बाजार आणि वडोद बाजारला येतात. त्याची ही जोडी होती, त्याच्याबद्दल आता शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेटी दाताला किती?
6-7.
दोन्ही पण सहा सहा दाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वाखराला पूर्ण कामाला आलो.
सगळ्या कामाला हलवून घ्या. आणि काय किंमत ठेवली यांची?
याचे 95.
सांगायला 95 आपल्या सबस्क्रायबांसाठी.
मान सन्मान होऊन जाईल आल्यावर.
मान सन्मान होणार आहे आल्यावर. कोणती जातची शेती?
ये गावरान.
गौरान बैल पाहू शकता तुम्ही. तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
घ्या मोबाईल नंबर घ्या, 8208928588.
मागून दाखवून द्या जोडी. धन्यवाद.